शुक्रवार दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस, परिपाठ नियोजन दोन हजार पंचवीस सॉरी परिपाठ नियोजनानुसार स्वच्छतेचे महत्व या विषयामध्ये स्वच्छता आपण सगळ्यांना माहिती आहे, वैयक्तिक स्वच्छता आणि सार्वजनिक स्वच्छता. त्या स्वच्छतेबरोबरच आपला आहार कसा असला पाहिजे, आपण काय खावं आणि काय खाऊ नये. तुम्ही आता नऊ वर्षांचे झालात है की नाही, सगळ्यांना कळतंय आपण काय खाल्लं पाहिजे आणि काय खायला नको. पण आपल्याला आपल्या जिभेला खूप चव असते, जिभेला चव असते, जे शरीराला पाहिजे ते आपल्याला नको असतं आणि जिभेसाठी जे पाहिजे असतं ते आपल्याला खूप आवडतं. मग उदाहरणार्थ जिभेला काय काय आवडतं? जिभेला केक आवडतो, वेफर्स आवडतात, आईस्क्रीम आवडतं, डब्यात मॅगी आणायला आवडते आणि हे मात्र शरीराला चांगलं नसतं. मग आपल्याला काय खायला पाहिजे? तर आपण आपल्या शरीराची वाढ होण्यासाठी आपण भाजी चपाती खाल्ली पाहिजे, हिरव्या पालेभाज्या खाल्ल्या पाहिजेत, काकडी, गाजर, मुळा हे तंतुमय पदार्थ, हे जमिनीत येणारे कंदमुळं आपण खाल्ली पाहिजे. का खाल्ली पाहिजे? तर ती कच्ची खाल्ल्यामुळं आपल्या दातांचा आणि हिरड्यांचा व्यायाम होतो. कारण काकडी आपण शिजवून खात नाही, बीट शिजवून खात नाही, कच्चच खातो आणि कच्च खाल्ल्यामुळं दात आणि हिरड्यांचा व्यायाम होतो, त्यामुळे दात चांगले राहतात, जीभ स्वच्छ होते हे पदार्थ खाल्ल्यामुळे. नाहीतर बघा, मॅगी खाल्ली, चॉकलेट खाल्लं, आईस्क्रीम खाल्लं तर जिभेवर जाड थर तयार होतो, त्यामुळे आपल्याला पित्त होत असतं, त्या अन्नाचं लवकर पचन होत नाही, मैदा आतड्याला चिकटून राहतो आणि मैद्याचे पदार्थ बिस्किट, ब्रेड, केक, मॅगी खाल्ल्यामुळं आपल्याला पोटाचे आजार होतात, पोटाचे घेर वाढतात, पोटामध्ये जंत होतात. का होतं हे सगळं? तर आपण हालचाल करत नाही, तेवढी हालचाल आपली होत नाही. आपण एका जागी बसून राहतो, टीव्ही बघतो, मोबाईल बघतो, मैदानी खेळ खेळत नाही, म्हणून त्या अन्नाचं पचन होत नाही व्यवस्थित. म्हणून आपण काय केलं पाहिजे की आपला आहार चांगला ठेवला पाहिजे, जे आपल्या आरोग्याच्या वाढीसाठी आवश्यक आहे, जे आपल्या हाडांच्या बळकटीसाठी आवश्यक आहे, जे दाताच्या बळकटीसाठी आवश्यक आहे, त्या त्या गोष्टी आपण आवडत नसल्या तरी खाल्ल्या पाहिजेत. कारल्याची भाजी कुणाला आवडते?
खरं सांगायचं, खोटं नाही. मग आवडत नाही पण कारलं हे पित्तनाशक आहे. कारल्यामुळं रक्त सुद्धा वाढतं वाढतं. ज्या भाज्यांवरती शिरा आहे, उदाहरणार्थ दोडका, कारले, घेवडा या या भाज्यांनी आपले रक्त वाढतं. भेंडी सुद्धा खाल्ल्यामुळं आपलं रक्त वाढतं. रोज एक सफरचंद खाल्लं पाहिजे. सफरचंद जर खाल्लं तर आपलं आरोग्य चांगलं राहतं, रक्त वाढतं आणि काय होतं की आपण आरोग्य निरोगी राहतो, आपलं आरोग्य चांगलं राहतं, आपण आजारी पडत नाही, डॉक्टरांकडे जावं लागत नाही. मैदानी खेळ खेळले पाहिजेत. आरोग्यासाठी आवश्यक असलेले खाद्यपदार्थ आपण खाल्ले पाहिजेत. आजपासून सगळ्यांनी ठरवायचे, मी biscuit, bread, pizza, burger, wafers, Maggi, Kurkure हे खाणार नाही. जर खावं वाटलं तर महिन्यातून एकदा जिभेचा लाड पुरवण्यासाठी खाईन. रोज खाण्याचा हट्ट धरणार नाही. मैदानावर खेळायला जाईन. शरीरातून घाम निघाला पाहिजे, असे खेळ आपण खेळले पाहिजे. तर आता कविता, आहार विषयक कविता बघा. आहाराचं महत्व सांगणारी कविता मी तुम्हाला म्हणून दाखवते. काल पहाटे आई सुंदर स्वप्न मला पडले. एक छोटीशी मुलगी तुमच्यासारखी म्हणते, काल पहाटे आई सुंदर स्वप्न मला पडले, तुला सांगते नवल कथा की जे काही घडले. जमल्या होत्या माझ्या भोवती पर्या सुरेख लहान. माझ्या भोवती कोण जमल्या होत्या? छोट्या छोट्या पर्या जमल्या होत्या. आणि त्या सगळ्या मला काय काय सांगत होत्या? कानी माझ्या त्याच सांगती आरोग्याचा मंत्र महान. त्या पर्या माझ्या कानामध्ये आरोग्याचा महान मंत्र सांगतायत. काय सांगितलंय? ज्वारी, बाजरी, तांदूळ, पिठूळ पदार्थाने. ज्वारी, बाजरी, तांदूळ आणि पिठूळ पदार्थाने काय होते? शक्ती उष्णता मिळते देहा कंदमुळे खाण्याने. ह्या ज्वारी, बाजरी, तांदूळ पिठाने काय होतं? आपल्याला शक्ती मिळते, उष्णता मिळते. आणि कंदमुळं खाण्याने काय होतं? कंदमुळं खाण्याने सुद्धा आपल्या शरीराला शक्ती मिळते. स्निग्ध अन्न हे तेला तुपाचे, नारळ अन ताजे लोणी. ज्याच्यामध्ये जे तेलकट पदार्थ आहे, ज्याच्यातून तेल निघतं, तूप असतं, असे पदार्थ सुद्धा आपल्या शरीराला खाणं गरजेचं आहे. ते पदार्थ तेला तुपाचे, नारळामध्ये सुद्धा तेल असतं, जवसामध्ये, तिळामध्ये तेल निघणाऱ्या बिया आपण सुद्धा खाल्ल्या पाहिजेत. प्रथिनयुक्त ते दूध आणि डाळी, अंडी, मासे अन मांस, ज्याच्यातून आपल्याला प्रथिन मिळतं, असे कोणते पदार्थ आहेत? दूध, डाळी, अंडी, मासे आणि मांस. हे सगळे पदार्थ आपण खाल्ले पाहिजेत, कारण त्याच्यातून शरीराला प्रथिने मिळतात. अवयव सगळे नीट वाढण्या आवश्यकते शरीरास. सगळे अवयव नीट वाढण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी आपल्या शरीराला आवश्यक आहेत. षड्रस अन्नाचे करी सेवन रोग नष्ट होण्यासाठी. हे जे वर सांगितलेली षड्रस अन्न आहे ती सगळी आपण खाल्ली पाहिजेत, कारण त्याच्यामुळं आपल्याला रोग होत नाही, रोग दूर पळून जातात, नष्ट होतात. अशक्त आणि लुळेपणाला पिटाळून लावील पहा. हे पदार्थ खाल्ल्यामुळे आपल्याला अशक्तपणा येणार नाही, लुळेपणा आपल्याला शरीरात राहणार नाही. आपण ताट तरतरीत राहूया, टवटवीत राहूया ते खाल्ल्यामुळे. संधिवातनी बेरी बेरी रोगावरचा उपाय हा. संधिवात, बेरी बेरी हे संधिवात म्हणजे सांधे अकडणे. आपल्याला हाताने वस्तू उचलता येत नाही. सांधे संधिवात जर झाला तर सांधे आकडतात, उठायला बसायला त्रास होतो. आणि जर स्थूलपणा वाढला बाहेरचं फास्ट फूड खाल्ल्यामुळं तर संधिवात होण्याची शक्यता असते आणि पोट वाढण्याची शक्यता असते. तर त्या रोगावरचा हा चांगला उपाय आहे की आपण पालेभाज्या, फळं, दूध सगळे पदार्थ खाल्ले पाहिजे. पालेभाज्या फळभाज्या होते रक्ताची शुद्धी, फळ खाऊनी दूध पिऊन या वाढतसे बुद्धी. पालेभाज्या फळभाज्या खाल्ल्यामुळे आपल्या शरीरात शुद्ध रक्त तयार होतं. फळ खाऊन दूध पिऊन आपल्या बुद्धीची वाढ होते. स्निग्ध शर्करा रोग स्निग्ध शर्करा प्रोटीन यांच्या इंधन द्रव्याने आहाराचा समतोल राखुनी वागे अहर्निशी. ध्यानी धरतू विसरू नको समंत्राला या कधीमुळे. त्या छोट्या मुलीच्या कानात पर्यांनी एक महामंत्र सांगितला की तू काय काय खाल्लं पाहिजे आणि हे सगळं खाल्ल्यामुळं तू कसा होणार आहेस, तर हे हा जो मंत्र सांगितलेला आहे तू लक्षात ठेव, असं पर्या त्या मुलीला बजावतात. शरीर भक्षक रोग भयंकर फिरकतील नच तुझ्या जवळी, ऐकून या ते सगळे भाषण आनंदाने मन माझे न्हाले, कधी सांगते स्वप्न तुला आहे असेच मजला झाले. आणि ती मुलगी आनंदाने जागी झाली. तिचं भाषण सगळं ती भाषणानं परीच्या तिचं मन न्हावून निघालं. आणि कधी एकदा हे स्वप्न मी उठल्यानंतर माझ्या आईला सांगते असं त्या मुलीला वाटलं. हे सुंदर स्वप्न आहे आहाराविषयीचं. आवडलं का तुम्हाला सगळ्यांना? मग असं वागणार आहे आपण आता सगळेजण. छान, धन्यवाद.